दादा.
पाय काढू का?
हा, पाय काढ ना थोडा.
अरे, तू काकांना पहिला बसू दे ना.
असा असं बसू दे. ये पुढे.
बाबा, चालू करा. काच खाली.
हा.
ये इथे चल.
काच खाली तुमच्या पद्धतीने ऍडजस्ट करा. ओके.
ओके.
आणि लय बाहेर डोकं काढू नको काय.
ओके, ठेवा पाय.
बसली का रे?
है ना.
आहे ना इकडे जागा ही, माझं पाय गेलं खाली बरोबर.
होईल ना ऍडजस्ट?
हा.
का मग वरचा डबल डेकर करू?
लिफ्ट हा.
ठीक आहे.
गाडी मोठी घ्यायला.
कॅरी ऑन. गाडी याच्यापेक्षा काय मोठी पाहिजे? आता एवढी मोठी गाडी आहे पहा, तरी अपेक्षा. ठीक आहे, carry on. Let's go.
Let's go.
Village.
Village झालं.
बोलून नाही झालं. तर आता आपण चाललोय गावाला. गावापासून खूप दूरवरती राहतो तसं, कोपरगाव या ठिकाणी. आणि इथून जाऊन आपण भरपूर यूट्यूबसाठी मेहनत घेत असतो. आपल्या वेगवेगळ्या रेसिपीज, रानभाज्या वगैरे तुम्हाला मिळत असतात आणि त्यासाठी आम्हाला खूप 100-125 किलोमीटर प्रवास करावा लागतो आणि जाऊन ती ॲडजस्टमेंट करून मग आपण ते व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ आम्ही बनवतोय. आता चाललोय आम्ही लासलगाव संगमनेर हायवे रस्त्याने. रस्ता पूर्वी खराब होता, आता मात्र खूप चांगला आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. व्हिडिओ आपण सुरुवात करूया. चलो, कंटिन्यू. छोटा सारखं म्हणजे रस्ते एकदम आता व्यवस्थित झालेत.
काढ ना.
चालू आहे. पाणी, पाऊस भरपूर झालेला आहे.
चला, धरण पण घे ना इकडं.
पाण्याचं भारी वाटू राहिले आज.
चला तर आता मित्रांनो, गावाला जाता जाता एक जागृत असं देवस्थान, आपल्याला माहीतच आहेत की सगळ्यांच्या हृदयात वसलेले स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचा मठ, संगमनेर सिन्नर म्हणजे संगमनेर नाशिक हायवेच्या एकदम जवळच, कर्रेघाटाजवळ इथे पाठीमागे आहे. तर म्हटलं आपण जाता जाता आपण दर्शन घेऊ. हा?
ओके. चला, दर्शन घेऊया.
दर्शन घेऊ आणि मग आपण जाऊया आपल्या आपल्या घरी. ओके.
कुत्र्यापासून सावध राहा ते दिलंय तिथं. बघा, हे काय मठ मठ. मस्त गाडी आहे ना.
गायन बैले.
हा.
चला.
ही भारी केलं ना.
पळायचं लागतं.
ओरिजिनलीच्या समोर जातो का तिकडं?
याच्यासोबत फोटो काढायचा आज वस्तू बारस आहे ना. ए,
ही भारी हा.
आपण नाही जात आहेत ना?
अरे पायाला जायला मला.
इथूनच दर्शन करू मग आपण.
अरे बापा.
निर्मला, सगळ्या बाजूने फॅन आहे बघा इकडे लावलेले. हा?
हे काय एक?
जगातील एकमेव मंदिर श्री स्वामी समर्थ महाराज वारुळावर विराजमान बरं का जगातील.
तू इकडे बघ. कुठे?
नांदूर चिंगोटे, पळसखेडी रोड, तालुका सिन्नर. वारुळावर विराजमान असं दाखवले. हम्म?
असं डोळे मोठे करून ना असं जरा प्रेमाने करायचं. हं? बघ किती छान छोटस वासरे मस्त.
हम्म.
त्यांचे डोळे कुठे?
आहे का? चल.
मला काय टिक्का कसा लागेल?
ओम नम शिवाय.
अरे अरे अरे. हा राईट, ते तुटेल बर का.
साईबाबांना सांगावं.
करायचं नसतं, मी नाही देवाला काही सांगत.
सांग मग.
सांग देवाला सांग, अभ्यास करायचा आम्हाला.
त्याला ऐकायचंय.
सांगा. दादू सांगतोय नाही, चिव सांगते, दादू ऐकतोय.
नाही, शिव सांगतो, दादू ऐकतो. चला चला.
डोळे दिपवतो.
हा.
शिवजा पटकन.
ना.
मग.
व्हिडिओ टाकला ते पण कसे कसे येणार नाही.
हा.
हा बोल.
या नाही
शोक खाली गेलाय दादा.
ए, चल. दादा कुठे गेला?
दाद्या, अरे तू पण जाशील पण येशील कसं दाद्या? नको नको, चल. अरे नाही बाबू, चल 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 चल, टाइम झाला, आपल्याला जायचंय. अरे ते संध्याकाळी चालू होतं दादू. हां, थोडा रडून बघ, चांगलं वाटेल. चला जाऊ दे मग. श्री स्वामी समर्थ.
ते बाकीच्यांनी तिथं टाकेले ते.
आपण बघितलं असेल, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि त्यानंतर गोकर्ण महादेवांचं आत मंदिर आहे, तिथं पण आपण दर्शन घेतलं आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण आतमध्ये आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल तर अगदी जवळच आहे, संगमनेरपासून 4-5 किलोमीटर अंतरावर करेघाटाच्या वरती पळसखेडे म्हणून गाव आहे या ठिकाणी. चला आता आपण पुढचे वाटचाल करूया. ओके, चला. CNG टाकून घेतो ना आता आपण संगमनेरच्या CNG पंपावरती आणि घोलेवाडीच्या. आता इथे CNG टाकून घेऊ आणि मग आता संगमनेरमध्ये थोडंसं मार्केटमध्ये फिरू, मार्केटमध्ये काही छोटी मोठी शॉपिंग करू आणि मग आपण घरी जाऊ. संगमनेरमध्ये आलो आहे, पण आता गाडी पार्क करायला पण जागा नव्हती. फायनली आम्ही बस स्टँडच्या उजव्या बाजूला गाडी पार्क केली आणि आता आपण इथे काही नाश्ता करू, काही खरेदी करू आणि मग आता पुढे जाऊ. तुम्हाला मिसळ, तुम्हाला मिसळ मिळाली का? हां, शिव मिसळ खाणार? Very good.
आपण रस्सा वडा घेतलेला आहे.
आणि आपण रस्सा वडा घेतलेला आहे. <laughs> ते बघा, फक्त रस्सा आहे
कांदा नाही आणला का त्यांनी?
आणि वडा आहे. हा वडा पाव, ठीक आहे.
हे साईडने बसा तुम्ही आजी बसा तुम्ही.
सगळे चमच्याने खातात आणि इथं हाताने चालू.
तुम्हाला काय?
हाताने पोट भरतं.
हा, हाताने पोट भरतात.
पोट भरतं.
ठीक आहे, तुम्ही हाताने खाता.
गावठी स्टाईल. चालतं नाही का?
गावठी स्टाईल नाही का ते?
कोणतं काय?
अहो, या एक 40 करून द्या.
कोणता घेते?
या ना एक.
नाही, तुला कोणता आवडतो तो बघ, मग आपण बघू ना. बरेच क्वांटिटी आहे नाही तर.
चमकले पाहिजे असं जरा.
नाही हो, लय चमकायचं नाही आपल्याला काय.
ती वेगळी स्टाईल आहे बा थोडी.
हे थोडं वेगळं आहे. हा.
ते नको, ते नको, नको.
हे कितीला आहे?
प्लास्टिकचं काय लागत ते? प्लास्टिक आहे कसं आहे ते?
ते फक्त कलर आहे त्याला बरोबर, अबोली कलर. ए नको रे.
किती आहे? काय किंमत?
केवढ्याला आहे?
170ची, 160 रुपये द्या.
लय होत्या.
हा.
तुमचा व्हिडिओ चालले.
कसं वाटतंय?
बाय बाय कर.
छान वाटतंय का?
चांगलं आहे का? हा ना.
असं नको करू, असं सांग.
ठीक आहे, ठीक आहे. घ्यायचं का मग?
घ्यायचा का तो घ्यायचा आहे?
यो.
घ्यायचं ना?
दीदी.
रील बनवता का?
हा?
रील बनवता?
चालतंय काहीतरी.
नाही कसं?
कारला दीदी. येतो
ते ओंकार आता आहे, ओंकार चालला.
बाबा.
ए, चल दाद्या.
मोबाईल दे इकडं. मोबाईल दे इकडं, नाही तर
मोबाईल आता याला.
आई खूप.
जॅकेट मध्ये नाही, लय नका.
कुर्त्यामध्ये, टी शर्ट पॅन्ट मध्ये, T shirt half.
Kurta घ्या, कुर्ता. कुर्ता घ्या, कुर्ता. आहा.
ए, कशी घ्यायची रे? अशी पॅन्ट घ्यायची अशी.
तू इथे.
त्यापेक्षा एक अशी शर्ट तो भारी होतो, पण तो काही नाही जमला.
आता पडतो टी शर्ट.
काढू का?
हाय.
हे धुतलं नाही अजून मऊ होतं धुतल्यावर.
युट्यूब चॅनल आहे तुमचं?
युट्यूबर आमच्या मॅडमच्या नावाने आहेत, 4,000-4,500 फॉलोवर्स. प्रयत्न करत राहायचं.
1 लाख फॉलो झाले.
हो, thank you so much. I am proud of you. शुभेच्छा दिल्याबद्दल.
भविष्यात तुम्हाला शुभेच्छा.
चांगलं आहे.
नाही, ते मिक्स आहे आता सगळे. त्याला काय झालं? उलट किती भारी दिसतो तो कलर. हे गोल्डन कलर आहे. त्या कलरला तुम्ही नाव ठेवू.
मित्रांनो, आपण आहोत आता कोतुळच्या बोरी धरणाच्या पुलावरती आणि जवळच आता कोतुळ गाव येणार आहे. पाहू शकता, हा मागचा एकदम छान असा नयनरम्य देखावा. आपण पोचलोय कोतुळमध्ये. हा? हे बघा, कोतुळचा जो हा परिसर आहे, या ठिकाणी बाजारतळ आहे. चला, आपण आता फटाका स्टॉलच्या दुकानांमध्ये आहोत. कोतुळ फटाका स्टॉल, फटाका स्टॉल. किती दुकान आहेत? एक, दोन, तीन, चार, नऊ. हो.
नमस्कार, नमस्कार.
वरून घेऊ ना. विहान फटाका स्टॉल, देशमाने, सगळे स्टॉल. वा वा.
तर पंचक्रोशीमध्ये पूर्ण बरेच गाव आहेत ना, कोतुळपट्ट्यातले सगळेच माणसं लोक इथे फटाका खरेदी करण्यासाठी येत असतात. तर पाहू शकता भरपूर असं स्टॉक आहे मागे.
आणि सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे बाजार तळात टाकलेले.
हां <laughs> बरोबर बरोबर. कलरचे वगैरे
साधी बी
येऊन फक्त आपल्याला इथून अडचण आहे फक्त उतूरवरून.
माचीस पिस्तुले
म्हणजे हां
तिथे काय टाकायची?
हां असं आहे.
हा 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 सर, हा नाही, मी
कोणती
फाट फाट
माचीस काढी, माचीस काढी
माचीची काडी आपली
पहिला आलतो ना, पोरांना सुट्ट्या नव्हत्या, मॉन्टेसरीला पोरगी आहे ना, हा मग सुट्टी असल्यावर आलो.
असं ना याला लावायचं. काय करायचं?
टाकायचे.
बरोबर करायचं.
एक आहे का?
नाही गाडी नाही, बाजार बंदी.
<laughs>
माचीची काडी सुद्धा याच्यात टाकून वाजवू शकते.
वाजू शकतात ना? अरे बापरे, <laughs> चांगलं आहे. म्हणजे आता नवीन नवीन माल आलेला एकदम.
असं करायचं, याच्यात माचीची काडी टाकायची, परत बसवायचं, ट्राय करायचं.
हां हां, फाटकन उडवायचा, फाट फाट आवाज मोठा आहे. वरती आपला स्वामी समर्थ फटाका स्टॉल कोतुळ.
बोलते नाही रिटर्न
<laughs> चला आपण पोचलोय आता घरी आणि आगंतुक पाहुणे भेटले होते. हे बघा, हा श्री आहे आणि त्याची आई आहे, इथं त्यांचे पप्पा हे भेटले होते. त्यांना आता सोडतोय.
यांचं नाव सांगा ना. ए, तुझं नाव सांग.
नाव सांगा तुमचं काय आहे?
2
सोहम.
सोहम. आणि तुझं नाव?
3
श्री. ओके. हां, तर कोतुळमध्ये यांची भेट झाली पाहुण्यांची आणि आता त्यांना आपण इथं घरी सोडतो. इथं वरती त्यांचं घर आहे घोटीजवळ. आणि हा सीन आपल्याला बघायला भेटतोय. समोर तुम्ही बघत असाल एक वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडावर भरपूर असे बगळे बसलेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि काही कावळे पण आहेत. खूप छान असा अनुभव आपल्याला इथं मिळतोय. चला ठीक आहे.
थका झाली.
फायनली आता किती वाजले? राईट, 6:20 झाले आणि आपण आता पोहोचलो आहेत घरी.
पोहोचलो आता आपण.